Hello Priya ma'am, तुम्हाला मी आज टेबल बनवायला दिलं होतं, ते टेबल बनवून झालं का?
Yes sir.
जर मला दाखवत आहे.
झालंय, दाखवू सर?
हो, दाखवा ना.
दाखवते.
या.
हे बघा, मी समोरच तयार करून ठेवले मगाशी, मी दाखवते लगेचच. हे बघा सर, मी इथे ट्रॅक्स लिहिलेत अवेलेबल कोर्सेसचे, कोर्सेसचे नेम्स पण लिहिलेत आणि सॉफ्टवेअरसुद्धा त्याच्यासाठी काय काय यूज होणार आहेत ते सुद्धा इथे मेन्शन केलं आहे.
अच्छा, पण ते तुम्ही जे मी टेबल सांगितलं होतं तर ते मला पूर्ण दाखवा.
हे बघा सर, पूर्ण छान 4 पेजचं टेबल तयार केलं आहे.
आपण मॅडम, तुम्ही सेकंड रोवरती हेडिंग नाही दिसत हे.
अरे बापरे सर, टाकायचं राहिलं, मी करू लगेचच.
परत तुम्ही आता वेळ घेणार.
नाही सर, लगेचच होईल. हे बघा, हे बघा, ही रो सिलेक्ट केली टेबलची, त्यानंतर लेआउटला गेलो आहे आपण आणि रिपीट हेडर रोला क्लिक केल्यानंतर हे पहा सर, प्रत्येक ठिकाणी जेवढ्या पेजेसवरती टेबल आहे तिथे आपले हेडर लागलेले आहेत.
पटकन दाखवा. वा, तुम्हाला तर जादूगर म्हणायला पाहिजे, तुम्ही तर एक सेकंदात करून दाखवलात.
Thank you sir, thank you sir, thank you sir. Microsoft वर्डमध्ये तुम्हाला टेबलबद्दल अजून अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा.